नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम-कथामृत. हनुमंतांनी शेवटी वानररूप घेतले आणि रावणाच्या महालात पोहोचले. रावणाच्या महालामध्ये हनुमंतांनी हजारो महिला पाहिल्या. महर्षी वाल्मिकींनी त्याचे अतिशय बीभत्स वर्णन रामायणात केले. नाथांच्या भावार्थ रामायणात देखील या प्रकारचे असेच विचित्र वर्णन आहे. आपल्याला ते वाचवत देखील नाही. रावणाच्या महालातून अशा प्रकारे हिंडताना हनुमंतांना वाईट वाटले. त्यांनी विचार केला की मी ब्रह्मचारी आहे, अशा प्रकारे अस्ताव्यस्त पसरलेल्या ह्या स्त्रियांच्यामधून मी हे बघावे का? हनुमान त्या वातावरणातून बाहेर येतात. महालाच्या गच्चीवर जाऊन एकांतात विचार करतात. सुंदरकांडामध्ये कित्येक सर्ग केवळ हनुमंतांच्या या संबंधीचे चिंतन आहे. कशा प्रकारचा विचार एखाद्या कार्यकर्त्याने रात्रंदिवस करायचा असतो याचा सर्वोच्च आदर्श म्हणजे श्री हनुमान आहे. मी करतो ते बरोबर आहे की नाही याचा सर्वांगीण विचार हनुमंतांनी केला. शेवटी त्यांनी विचार केला, मला जर माताजींचा शोध घ्यायचा असेल तर या महिलांच्यामध्ये शोधल्याशिवाय मला गती नाही. दिवसा मला अशा प्रकारचा शोध कोण घेऊ देणार? तेव्हा रात्रीच्या वेळीच स्त्रियांमध्ये शोध घ्यावा लागेल. देवाची कृपा आहे की माझं मन अविकृत आहे, पण मला हेच करणं भाग आहे. या ठिकाणी हनुमंतांच्या मुखात एक सुंदर सुभाषित येतं, अनिर्वेद श्रियो मूलम. जगात यश त्याला मिळतं जो कधी कंटाळत नाही. हनुमंतांना कामाचा कंटाळा नाही. सीता शोधासाठी ते पुन्हा निघतात. शेवटी त्यांना रावणाच्या अगदी अंतःपुरामध्ये रावणाच्या शेजारी निजलेल्या मंदोदरीचे दर्शन होते. छोट्या वानर रूपात ते हिंडत असल्याने कुणाला त्याचे विशेष काही वाटलं नाही. मंदोदरी थोर पतिव्रता होती. तिचा चेहरा सात्विकतेने भरलेला होता. क्षणभर हनुमंतांना भ्रम झाला, हीच सीता असावी. पण दुसऱ्याच क्षणी त्यांना वाटलं, ही सीता असूच शकत नाही. हनुमान पुन्हा बाहेर आले. गच्चीवर बसून काय करावं याचा विचार करू लागले. अरुणोदयाची वेळ झाली. भगवती सीता काही मिळाली नाही. वाल्मिकी रामायणामध्ये असा उल्लेख आहे की हनुमंतांनी सर्व देवांचे स्मरण केले, प्रार्थना केली की माझ्यावरती कृपा करा, कसंही करून मला भगवती जानकीपर्यंत पोचू द्या. रामचरितमानसमध्ये हनुमंतांनी बिभीषणाची भेट घेऊन सीतेचा शोध घेण्याची आणि घेतल्याची नोंद आहे. महावीर हनुमान सीतेला भेटतात. बिभीषणाने सांगितल्यावरून असो किंवा देवतांच्या कृपेने असो, शोध घेत घेत हनुमान अशोक वाटिकेपर्यंत पोचतात. अशोक वाटिकेमध्ये प्रमदावन नावाचं एक वन आहे. त्या वनात भगवती जानकी आहे. त्या ठिकाणी केवळ महिलांना प्रवेश आहे. वानर रूपाने श्री हनुमान त्या ठिकाणी पोचतात.
तिथे वृक्षाखाली अनेक राक्षसींच्या मध्ये बसलेल्या भगवती जानकीचे त्यांना दर्शन झाले. त्यांना जानकी कशी दिसली ह्याचं महर्षी वाल्मिकींनी केलेलं वर्णन म्हणजे साहित्याचा अमर ठेवा आहे. वाल्मिकी लिहितात, मलिनेन तु वस्त्रेण परिक्लिष्टेन भामिनीं संवृतां मृगशावाक्षीं ददर्श हनुमान कपिः तां देवीं दीनवदनामदिना भर्तृतेजसा रक्षितां स्वेन शीलेन सीतामसितलोचनाम. भगवती जानकीची वस्त्र मलिन आहे, केस अत्यंत मलिन आहे, शरीर कृश आणि खंगून गेले, चेहऱ्यावरचं तेज मात्र तसंच आहे, पण नेत्रातून अश्रूंच्या धारा आहेत. जानकी खाली बघते, मुखातून केवळ श्रीराम श्रीराम यांचा धावा चाललाय. आपल्या स्वर्गीय लावण्याने भगवती शोभायमान आहे, पण मलिन वस्त्र आणि चेहऱ्यावरचा दैन्यभाव, नेत्रातून वाहणारे अश्रू जणू काही त्यांना ग्रहण लागल्यासारखे दिसत आहे. हनुमंतांनी भगवती जानकीला ओळखले. मनोमन त्यांनी तिला प्रणाम केला. अवतीभोवती राक्षसिणी बसल्या होत्या. श्रीराम जेव्हा भगवतीचा शोक करीत होते तेव्हा हनुमंताला आश्र आश्चर्य वाटलं की प्रभू सीतेकरता एवढं काय रडतायत, पण खरोखर प्रभू धन्य आहेत. माताजींबद्दलचा त्यांचा विलाप व्यर्थ नाही असं भ हनुमंतांना वाटलं. भगवती जानकीला पाहता क्षणी हनुमंतांच्या अंतःकरणात अनेक दिव्य विचार जागृत झाले. वाल्मिकी म्हणतात, रक्षिताम स्वेन शीलेन. साहित्याच्या दृष्टीने हा अध्याय फार महत्त्वाचा आहे. सीतेचा चेहरा दैन्याने भरलाय, पण पतीच्या विश्वासाचे तेज तिच्या अंतःकरणात जागृत आहे. मी रामाची पत्नी आहे याचा अत्यंत जागता अभिमान, स्वाभिमान तिच्या अंतःकरणात आहे. झाडावरून हनुमान पहारा देणाऱ्या राक्षसिणींकडे पाहतात. इतक्यात काय झालं? महाराज आले, महाराज आले अशी खळबळ माजली. रावण आला. रावणाला हनुमंतांनी पाहिले. रावणासोबत मंदोदरी, अनेक दासी आहेत. रात्री हनुमंतांनी रावणाला निजलेला पाहिला. आता जागेपणी येताना पाहिला. रावण अत्यंत राजबेंडा आहे, धैर्यवान आहे, विलक्षण प्रतापी दिसतोय. हनुमंतांच्या मनावर रावणाचा चांगलाच पगडा बसलाय. रावणाचं व्यक्तिमत्व पाहून तो प्रभावित झाला. अशोकवनात असलेल्या रावणाने भगवती सीतेला पुन्हा प्रलोभित करण्याचा प्रयत्न केला. भगवती जानकी रावणाकडे न बघता एका तृणाकडे बघून बोलतेय. आपल्याकडे ही एक पद्धत होती, नुसतं ऐकून ठेवा. स्त्रीने परपुरुषाकडे पाहून बोलायचे नाही, त्याच्याकडे सारखी दृष्टी तर अजिबात नको. एखाद्याला मध्ये घेऊन बोलायची पद्धत असते. काळ या गोष्टी सिद्ध करेल की या पद्धती बऱ्या होत्या. घरामध्ये जाऊबाई आपल्या मोठ्या दिरांशी बोलताना कोणाला तरी मध्ये ठेवेल आणि मग बोलेल. त्यामुळे घरामध्ये कधी वादविवाद झाला तर धाकट्या जावेकडून मोठ्या दिराचा अपमान होण्याची पाळी येत नसे. ती आता येते. ताडकन तोंड सोडताना आता काहीच वाटत नाही. संबंधात मोकळेपणा असावा, पण मर्यादाही असावी. निदान घरामध्ये थोडे चालेल. घरामध्ये काळाप्रमाणे थोडा शैथिल्याचा भाग येईल.
परक्या माणसाबरोबर क्लबात डान्स करणे चूक आहे. हा रात्री नवरात्रीचा जो गरबा आहे तो सर्व मंगल मांगल्याच्या साक्षीने होतो, त्यात अमंगल निर्माण करतो. या दांडियातून काय काय उद्भवतं याची प्रगट चर्चा करता येणार नाही, पण केव्हा तरी समाजाला याचा विचार पुन्हा करावा लागेल. दांडियामध्ये पवित्रता ठेवावी लागेल. जे काही चालले आहे ते बरे नाही. पुन्हा त्यातले काही वाईट हे की सगळे देवाच्या नावावर चालले, बिचाऱ्या त्या देवीसमोर चालले. परपुरुषाबरोबर हिडीस नृत्य करणं शोभून दिसत नाही. लहान मुलांना शोभून दिसतं. थोडा वयाचा विचार करायला हवा. त्यातल्या त्यात इथे गळा काढून ओरडणारे शिकलेले लोकही खूप असतात. अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य, कलांची वृद्धी असं गोंडस शब्द त्याच्यासाठी वापरल्या जातात. तुमच्या घरावरती आपत्ती येईल तेव्हा सगळे कळेल. मर्यादा, संस्कृती, सभ्यता, सात्विकता याला अर्थ आहे. सजायला हरकत नाही, अनलंकृत राहूच नाही आहे. पण एक परवलीचा शब्द लक्षात ठेवा, आपल्या सगळ्या व्यवहारांना एक लक्ष्मण रेषा असावी. जे काही कराल ते त्या लक्ष्मण रेषेच्या आत राहून करा. भगवती जानकी रावणाकडे सरळ पाहून सुद्धा बोलत नाही, मर्यादेने बोलते. बोलताना ती उत्कट आहे. रावणाने स्वतःच्या मोठेपणाची प्रौढी सीतेपुढे गायला सुरुवात केली. तेव्हा भगवती जानकी म्हणाली, एखाद्या काजव्यासारखा तू सूर्यासमान असलेल्या माझ्या पतीशी काय स्वतःची तुलना करतोस? तुझ्यात जर खरंच बळ असतं तू असं चोरासारखं मला पळवून आणलं नसतं. माझ्या पतीशी दोन हात केले असतेस. काजवा आणि चोर या दोन गोष्टी जेव्हा रावणाने ऐकल्या तेव्हा तो उसळला आणि सीतेला मारण्याकरता धावला. पण मंदोदरीने थांबवले. शेवटी रावणाने सीतेला सांगितले, बऱ्या बोलाने दोन महिन्याच्या आत माझ्याशी लग्न करायला तयार हो, नाही तर लक्षात ठेव तुझ्या खांडोळ्या खांडोळ्या केल्या जातील. माझे आचारी तुला शिजवतील आणि नाश्त्याला मी तुझे मांस खाईन. रावण अशोकवनात निघून गेला. रावण जेव्हा सीतेच्या अंगावर धावून गेला तेव्हा हनुमंतांना राग आला होता. पण हनुमान विचारी आहे, आपल्या पौरुषाचा कधीही अवेळी उपयोग करायचा नसतो. गीतेने त्याला फार चांगला शब्द वापरलाय, अनवेक्षच पौरुषम. पौरुष दाखवायचे असते, गाजवायचे असते, पण गाजवण्याची योग्य वेळ आहे का हे विवेकाने पाहायचे असते. एक मंगल पांडे चुकला त्यामुळे आपल्या देशाचे स्वातंत्र्य नव्वद वर्ष पुढे ढकलल्या गेलं. पराक्रम केव्हा गाजवावा ते शिवछत्रपतींकडून शिकावे. अफजल खानाने तुळजापूरचे मंदिर फोडले, पण शिवाजी महाराज प्रतापगडावरून खाली उतरले नाहीत. त्यांना ठाऊक होते मला जिंकायचंय, म्हणून थोर पुरुषाने अशा प्रकारच्या डावपेचांची रचना केली की अफजल खानाचा पूर्ण धुव्वा उडला. संपूर्ण इतिहास छत्रपती शिवाजी महाराज हेच खरे भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण यांचे चेले शोभतात. मला तर नेहमी असं वाटतं, की कृष्णलीला ऐकावी, रामचरित्रही ऐकावे, पण केव्हा तरी तेवढ्याच श्रद्धेने या देशात शिवछत्रपतींचे चरित्र सांगितले जावे. शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप असं समर्थ म्हणतात. तो श्रीमंत योगी होता. तुळजापूरचे मंदिर फुटले, पण छत्रपतींच्या पण काळजाला डागण्या मिळाल्या असतील, पण ते अवेळी बाहेर आले नाहीत. जीवनात पौरुष हवे, पण पौरुषाचा पाया विवेकात असावा. विवेकहीन पौरुष स्वतःची नासाडी करतं आणि कार्याची पण नासाडी करतं. हनुमंतांनी जे करायचे ते केलेच, पण योग्य संधीची बरोबर वाट पाहिली. एक गोष्ट लक्षात ठेवा, आंदोलने करायला जितकी शक्ती लागते त्याहीपेक्षा स्वतःला रोखून धरायला जास्त शक्ती लागते. जिंदाबाद मुर्दाबाद ओढ ओरडायला फार बळ लागत नाही. धैर्याने विवेक ठेवून शांत राहायला जास्त बळ लागतं. हनुमान झाडात लपून बसले आहेत. त्यांना ठाऊक आहे की अजून माझी भगवतीशी ओळख नाही. मी अवेळी प्रगट झालो तर सगळं काम नासेल. हनुमान विचारी आहेत. सुंदरकांडात वाल्मिकींनी त्यांचे चिंतन दिले, ते फार महत्त्वाचे आहे. हनुमंत बसून राहतात, फार विचार करतात. त्यांना उगीच ज्ञानीनाम अग्रगण्यम किंवा बुद्धिमताम वरिष्ठम असं म्हटलेलं नाही आहे. कार्यकर्त्याने चिंतन कसं करावं हे हनुमंतांकडून शिकावं. हनुमंत एकदम प्रगट झाले नाही. रावण निघून गेला. भगवती जानकी विलाप करते. गमतीची गोष्ट, रावण निघून गेल्यावर त्या ठिकाणी ज्या राक्षसिणी बसल्या होत्या पण त्या पण निघून गेल्या. अहो, बॉस गेल्यावर कोण काम करतं? एकच राक्षसीण बसून होती, तिचं नाव त्रिजटा. भगवती जानकी विलाप करीत तिला म्हणली, तू कुठून तरी मला अग्नी आणून दे, नाही तर शस्त्र आणून दे, मला मरून जावंसं वाटतंय. दहा महिने होऊन गेले, माझे पती कुठे असतील मला ठाऊक नाही, ते काय करत असतील याची मला कल्पना नाही. ही जी त्रिजटा आहे ती भगवती जानकीला थोडी मदत करणारी आहे. ती इकडे तिकडे तिने पाहिले, जानकीला सांगितले, आत्महत्या करू नकोस, आता काहीतरी वेगळे दिवस येतील असं मला जाणवतंय. हनुमान लपून त्या दोघींचा संवाद ऐकतायत. भगवती जानकी विचारते, कसे दिवस बदलतील? त्रिजटेने इकडे तिकडे पाहिले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.